मुलगी लग्नाची झाली की कुंडली दाखवायला आणतात आणि पहिला प्रश्न असं विचारतात, मुलीला मंगळ आहे का? प्रत्येक माणसाच्या पत्रिकेमध्ये मंगळ हा असतोच. अशी कुंडलीच नसते की ज्यात मंगळ नाही. मंगळ हा आपलं चैतन्य आहे, जोश आहे, उत्साह आहे. मंगळ म्हणजे माझ्यामधील चेतना आहे, ऊर्जा आहे. जर कुंडलीमध्ये मंगळ नसेल तर आपल्यामध्ये जिवंतपणाच नसेल, ऊर्जा, चेतना, जोश काहीच नाही. कुंडलीमध्ये मंगळ जर एखाद्या विशिष्ट भावात आहे, काही विशिष्ट स्थितीत आहे, स्वतःच्या राशीत आहे, उच्च राशीत आहे, लग्नात आहे, चंद्राबरोबर आहे, यापैकी कोणतीही स्थिती असेल तर त्या व्यक्तीला मंगळाची ऊर्जा ही जास्त मिळते असं आपण म्हणू शकतो. मंगळ काय काय दाखवेल तर धाडस, जबाबदारी, ॲक्शन, त्याचबरोबर थोडासा ॲरोगन्स पण दाखवेल. म्हणजे हे सर्व गुणधर्म त्या व्यक्तीमध्ये असू शकतात. थोडासा शॉर्ट टेम्पर पण असेल. पण मंगळ आहे म्हणजे काहीतरी चुकीचं आहे हा विचार अतिशय चुकीचा आहे. जर मंगळ नसेल तर आपण माणूस म्हणून काहीच कृती करू शकणार नाही. मंगळ हा कृतीचा कारक आहे. आपल्या पूर्वाचार्यांनी काही विशिष्ट भावांमध्ये मंगळ असता वैवाहिक सुखाचा नाश असा उल्लेख केला आहे. इथे नाश या शब्दाचा अर्थ मृत्यू असा सामान्यपणे केला जातो, पण आपल्या पूर्वाचार्यांना नाश या शब्दातून मृत्यू असा अर्थ अभिप्रेत नसून परित्याग, मानसिक त्रास, मतभेद, मन न जुळणं हे अपेक्षित आहे. पण हा त्रास प्रत्येक वेळी नाही. ग्रहांच्या काही विशिष्ट स्थितीच्या वेळी, गोचर ग्रहाच्या विशिष्ट स्थितीच्या वेळी हा त्रास होऊ शकतो. त्याचबरोबर विवाहासाठी आणि कौटुंबिक सुखासाठी लागणारे इतर भाव दूषित असतील तरच ह्या मंगळाचे सो कॉल्ड दोष जे आहेत ते लागू होतात. आता ह्यामध्ये गुरुची दृष्टी, बरोबरचे ग्रह, हा मंगळ कोणत्या राशीत आहे, या सगळ्या गोष्टींमुळे त्याचा प्रभाव कमी होत असतो. आजच्या काळात जर आपण पाहिलं तर एखाद्या मुलीच्या कुंडलीमध्ये हा जो काही सो कॉल्ड मंगळदोष आपण म्हणतो ना, तो आहे, तर आजची स्त्री ही स्वावलंबी आहे, शिक्षित आहे, रादर उच्च शिक्षित आहे. आजची स्त्री रेसिंग कार चालवते, फायनान्समध्ये काम करते, कंपन्यांमध्ये CEO आहे, राजकारणात सक्रिय आहे, विविध खेळ आंतरराष्ट्रीय स्तरावर खेळून देशासाठी पदके आणणारी आहे. ती ट्रॅक्टर चालवते, रॉकेट चालवते, विमान चालवते, सैन्य दलात सुद्धा आहे. म्हणजे ही जी काही क्षेत्र आहेत ना, ती पूर्वीच्या काळी वर्ज्य मानली होती स्त्रीसाठी, त्यावर तिने मोठ्या कष्टाने मात केली आहे. स्त्रीने आज करिअर करणे, मोठे पद भूषविणे, मोठे मोठे व्यवसाय चालवणे हे काही आता चुकीचं मानलं जात नाही, तर अभिमानास्पद मानलं जातं. प्रचलित मान्यतेनुसार मंगळ दोष पत्रिकेमध्ये आहे तर त्या मंगळाची जी काही कारकत्व आहेत, जे काही गुणधर्म आहेत ते चांगल्या प्रकारे वापरण्यासाठी आज स्त्रीकडे भरपूर क्षेत्र आहेत. त्यामुळे आज विचार करताना समजा मंगळ स्ट्रॉंग आहे तर काय करावं, तर त्या मुलीने करिअर करावं. म्हणजे कोणत्याही परिस्थितीमध्ये तिने करिअर थांबवू नये. मंगळाचे जे काय गुणधर्म आहेत ना ते चांगल्या प्रकारे वापरावेत. ते जर योग्य प्रकारे वापरले गेले तर विवाहामध्ये त्या मंगळाच्या गुणधर्माचा हस्तक्षेप असतो तो कमी होऊन जातो. आजच्या जोडप्यांची जीवनशैली ही बदलते आहे, त्यांच्या आयुष्यातील चॅलेंजेस ही खूप वेगळी आहेत. त्यामुळे फक्त मंगळ हा वैवाहिक सुखाचा मृत्यू किंवा नाश घेऊन येईल असा विचार करून घाबरून जाण्यापेक्षा संपूर्ण कुंडलीमध्ये इतर कौटुंबिक सुख, संतती सुख या गोष्टींचा विचार करणं हे आवश्यक आहे. ह्यापैकी कोणत्याही ठिकाणी जर आपल्याला अडचण आढळली तर त्या ठिकाणी काय मदत घेता येईल? मानसिक त्रास असेल तर काउन्सिलरची मदत घेता येईल. आज तर कोणत्याही अडचणीवर मात करण्यासाठी काउन्सिलर हजर आहेत, आपण त्यांची मदत घेऊ शकतो. शारीरिक त्रास असेल तर सर्व प्रकारचे डॉक्टर आता उपलब्ध आहेत, त्यांची मदत घेऊ शकतो. कुटुंबातील इतर नाती ही परस्परांशी बोलून नीट करू शकतो आपण. त्यामुळे फक्त मंगळाचा वापर करण्याची गरज आहे का हो? जोपर्यंत मुलं किंवा मुली कोणत्याही कारणांसाठी ॲडजस्टमेंट, कॉम्प्रोमाइज करत नाही तोवर विवाह टिकणं हे त्रासदायकच असतं. म्हणजे आपला मूळ मुद्दा मंगळ हा काही एकटाच विलन करण्याची गरज नाही हो. आणि आपण जो काही सो कॉल्ड मंगळ म्हणतो ना, तो नसेल तर ती मुलगी अगदी गरीब गाय असेल आणि जर तो मंगळ असेल तर वाघीण असेल, असं नाही होतो. संपूर्ण पत्रिकेचा अभ्यास करून ही गोष्ट ठरवता येते. म्हणजे फक्त मंगळ आहे हे बघून पत्रिकेमध्ये मुलगी नाकारणे हा निव्वळ मुलींवर अन्याय आहे हो. तेव्हा कृपा करून फक्त तिला मंगळ आहे ह्या एकाच कारणामुळे मुलीला नाकारू नका. बाकी सगळी पत्रिका तपासून बघा आणि मगच हा निर्णय घ्या. शुभम भवतु.